Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
वा डॉक्टर साहेब हल्ला केला तुम्ही अन कल्ला पण तुमचाच, गणेश फसले. डॉ. अनिल आठरे यांनी केलेल्या आरोपांचे खंडन. कोरोना काळात 2020मध्ये मी गणेश फसले झोपडी कॅन्टीन येथील आठरे हॉस्पिटल भाडे करार पद्धतीवर चालवायला घेतले होते. परंतु काही अडचणींमुळे हॉस्पिटल चालवणे फसले यांनी बंद केले. मात्र हॉस्पिटलमधील वस्तू व डिपॉझिट आणण्यास गेले असता डॉ. अनिल आठरे, अंजली आठरे, अदिती आठरे यांनी शिवीगाळ करत मारहाण केली आणि पुन्हा तुम्ही इथे आल्यास मारून टाकू अशी धमकी दिली. या घटनेनंतर गणेश फसले यांनी दिनांक 10 जून रोजी तोफखाना पोलीस ठाण्यात कलम 323, 504, 506 नुसार गुन्हा दाखल केलाय. मात्र डॉक्टर यांनी पत्रकार परिषद घेऊन गणेश फसले यांच्यावर गंभीर आरोप केले. या सर्व आरोपांचं खंडन प्रसारमाध्यमांशी बोलताना आज गणेश फसले यांनी केलंय. पाहूयात ते काय म्हणाले.
आज डॉक्टर आठरेंनी पत्रकार परिषद घेऊन तुमच्यावर अनेक गंभीर आरोप केले. काय सांगाल या संपूर्ण प्रकरणावर?
मी गणेश फसले आज पत्रकार परिषद घेऊन डॉक्टर अनिल सूर्यभान आठरे यांनी माझ्यावर जे काय आरोप लावलेत त्याचं संपूर्णपणे खंडन करत आहोत. त्याचं कारण असं, डॉक्टरांनी पहिला मुद्दा असा सांगितला की त्यांनी जे काय वस्तू त्या ठिकाणावरनं बाहेर काढण्यात आल्या किंवा त्या घेण्यात आलं, त्या सगळ्या ज्या वस्तू आहेत ह्या डॉक्टर अनिल आठरे यांच्या मालकीच्या आहे असं त्यांचं म्हणणं होतं. परंतु याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही आहे. जून 2020 रोजी मी डॉक्टर अनिल सूर्यभान आठरे व डॉक्टर अंजली अनिल आठरे यांच्याकडनं ती बिल्डिंग भाडेतत्वावर घेतली होती. मी जेव्हा ती बिल्डिंग भाड्याने घेतली तेव्हा ती पूर्णपणे खंडर होती. त्या ठिकाणी मी पूर्णपणे रिन्युएशनचं काम केलं. एक 60 ते 70 लाख रुपये फक्त आम्हाला रिन्युएशनसाठी लागले होते. तदनंतर 25 जून 2020 रोजी आमचं रजिस्टर रेंट ॲग्रीमेंट हे दुय्यम निबंधक साहेबांच्या ऑफिसमध्ये झालं, ज्यामध्ये डॉक्टर अनिल आठरे यांना 1 कोटी रुपये डिपॉझिट देण्यात आलं. त्याच्या तारखा ज्या ठरलेल्या आहेत त्याप्रमाणे माझ्याकडे संपूर्ण बँक स्टेटमेंट उपलब्ध आहे. जसे डॉक्टर आठरेंना 1 कोटी रुपये तेव्हा आम्ही डिपॉझिट दिलं व 1 लाख रुपये प्रतिमाह भाडं असं रजिस्टर रेंट ॲग्रीमेंट आहे. आता डॉक्टर लोकांची दिशाभूल असे करतायत की 8 लाख रुपये महिना ठरलं होतं, नंतर 9 लाख रुपये ठरलं होतं, मग 12 लाख रुपये ठरलं होतं आणि नंतर 2 वर्ष 10-10% भाडे वाढ ठरली होती. असं काही नसून डॉक्टरांनी एकदा जागेचं ॲग्रीमेंट होऊ दिलं आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला सांगितलं की तुम्हाला मला कन्सल्टिंग द्यावी लागेल आणि त्या कन्सल्टिंगचं आपण नोटरी ॲफिडेविट करू. मग त्यांनी त्यांच्या ओळखीचे बलदोटा वकिलांकडनं नोटरी करून घेतली आणि त्यांना आम्हाला सॅलरी देण्यास भाग पाडलं. आता आम्ही इतका खर्च करून बसलो होतो आणि रेंट ॲग्रीमेंटही करून बसलो होतो, डिपॉझिटही देऊन बसलो होतो, तर आम्हाला ते नाविलाजास्तव त्यांच्याबरोबर त्यांच्या पगाराचं व जागेच्या मेंटेनन्सचं असे ॲग्रीमेंट करावं लागलं. पण ते काय त्याचा भाड्याशी व याच्याशी आज डॉक्टर म्हणतात की इतक्या कमी पैशात कुठं भाड्याने जागा मिळत असते का, परंतु ते तसं नसून डॉक्टर हे भाड्याने जागा, कारण त्यांची जागा कुणीच भाड्याने घेत नव्हतं. त्यांनी 2016 मध्ये अशाच प्रकारे राजेंद्र पगार नावाच्या इसमाला अशीच फसवणूक केलेली आहे व जे काही इक्विपमेंट त्याचे होते ते त्यांनी ठेवून घेतले आणि ते माझे माझे म्हणून आम्हाला सांगत होते, परंतु ते कुठल्याही उपयोगाचे नव्हते. आज त्या ठिकाणी ज्या काही वस्तू आहेत, लाईफ प्लस कंपनीचे मॉनिटर आहेत, ते मॉनिटर अरिहंत एजन्सीमधून अतुल चोपडा साहेबांकडनं मी घेतलेले, त्याचे बिलं हे माझ्याकडे उपलब्ध आहेत याच्यामध्ये संपूर्णपणे. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी ओटीचा जो काही टेबल आहे तो हायड्रोलिक, तो आम्ही अतुल चोपडा यांच्याकडनंच विकत घेतलेला आहे. त्या ठिकाणी ओटी लॅम्प आम्ही AD Medicare services Hanumant Ajve यांची कंपनी त्यांच्याकडनं आम्ही विकत घेतलेला आहे. त्या ठिकाणी फर्निचर आम्ही पूर्णपणे बनवलेलं आहे. त्या ठिकाणी व्हेंटिलेटर आम्ही गांधी एंटरप्राइजेस व मॅक्सिकॉन इंजिनिअरिंगमधनं घेतलेले आहेत. याच्या सगळ्याचे बिलं व पावत्या माझ्याकडे आहेत. त्याच्यामुळे डॉक्टरांच्या त्या वस्तू असणं शक्यच नाहीये आणि डॉक्टरांच्या असतील तर डॉक्टरांनी त्याचे बिलं सादर करावे. तिथं लावलेले सगळे एसी लॉयड कंपनीचे आणि त्याचे बिलं माझ्याकडे आहे. शुभम कलेक्शन नावाच्या दुकानामधनं मी ते सगळे AC purchase केले होते. संदीप शिंदे नावाच्या इसमांकडनं आम्ही CCTV cameras, त्याच्यानंतर कॉम्प्युटर्स हे सगळं विकत घेतले. ते सगळे रजिस्टर बिल आहेत माझ्याकडं. आणि या प्रकरणामध्ये डॉक्टरांनी पहिल्या वर्षी व्यवस्थित आम्हाला चालू दिलं, दुसऱ्या वर्षी व्यवस्थित चालू दिलं, पण जसं डॉक्टरांच्या लक्षात आलं की यांना पैसे जास्त मिळत आहेत, डॉक्टरांची हाव वाढली व डॉक्टरांनी असं सांगितलं की मला माझी जी सॅलरी तुम्ही देताय किंवा पगार जो देताय तो दरमहा 4.5 लाख रुपये महिना मला आणि माझ्या बायकोला त्यांची मिसेस ही कंटिन्यू आजारी असते आणि त्यांना पगार कशाचा द्यायचा, फक्त जागा वापरण्यासाठी टॅक्स वाचवण्यासाठी त्यांनी केलं का मग, असं म्हणायला लागेल. म्हणजे देताना एक गोष्ट सांगून द्यायची आणि नंतर आडव्या हाताने दुसऱ्या गोष्टी करायच्या आणि लोकांना सांगायचं की मला भाडं एवढं होतं. अहो ॲग्रीमेंट, रजिस्टर रेंट ॲग्रीमेंटमध्ये का तुम्ही नाही, मी तर तुम्हाला सगळे पैसे चेकनी देत होतो ना, मी तर व्हाईटमध्ये दिलेले आहेत, माझ्याकडे सगळ्या एकूण एक रुपयाची एंट्री.
तुम्ही दिलेले चेक बाउन्स झाले असा पण आरोप त्यांनी केला.
माझ्याकडनं मी त्यांना ज्याप्रमाणे मी आता तुम्हाला सांगत होतो की मी एप्रिल 2022 पर्यंत त्यांना रेग्युलर सगळे पैसे देत होतो, परंतु त्यांची जी अवास्तव मागणी झाली की मला व माझ्या बायकोला 4,50,000 रुपये प्रत्येकी सॅलरी द्यावी, ते देणं मला शक्य नव्हतं. त्याच्यामुळे मी डॉक्टरांना 28 एप्रिल 2022ला नोटीस पाठवली व त्या नोटीसीत त्यांना सांगितलं की मी तुम्हाला आजपर्यंतचे ड्यूज सगळे क्लिअर केलेले आहेत, पुढच्या महिन्याचं जे काही ड्यूज असेल ते तुम्ही माझ्या डिपॉझिटमधनं वजा करा व मला माझं डिपॉझिट व मला माझं इक्विपमेंट हे परत द्या. डॉक्टरांनी त्यावेळेस गोडी गोडीमध्ये त्यांच्या पूर्वाश्रमीच्या अनुभवानुसार व त्यांना जो काही सवय आहे त्याच्यानुसार डॉक्टरांनी मला हा ठीक आहे ठीक आहे म्हटले. आम्हाला 31 तारखेला बाहेर काढून दिलं आणि कुलप लावले सदर हॉस्पिटलला आणि कुलप लावून घेतले आणि आम्हाला सांगितलं या तुम्ही एक महिन्याने तुमचं डिपॉझिट व भाडं देतो. एक महिन्याने गेलो असता आम्ही त्या ठिकाणी. डॉक्टरांनी काय केलं की जर तुला काय करायचं घे करू, कारण डॉक्टरांची राजकीय पॉवर चांगली आहे, डॉक्टरांचं वय चांगलं आहे, डॉक्टरांनी प्रॅक्टिस केलेली आहे आणि त्याचा सगळ्याचा फायदा घेऊन डॉक्टर काय करतायत की आमच्यावर आरोप करतायत की यांनीच मला 1 कोटी 80 लाख रुपयाला डुबवलं. 1 कोटी 80 लाख रुपये असे कुठनं होतात? जर माझ्याकडं बँक स्टेटमेंट आहे आणि बँक स्टेटमेंट तुम्ही, मी अकाउंट नंबर देतो, पत्रकारांनी बँकेत जाऊन अकाउंटवर स्टेटमेंट काढावं किंवा मी कॉपी देतो ती घ्यावी आणि त्याच्यात चुकीचं असेल तर मी दोषी स्वतःला मानतो.
दुसरं की त्या CCTV फुटेजमध्ये तुम्ही त्यांच्या अंगावर हल्ला करताना दिसता ते आणि त्यांचं म्हणणं आलं की त्यांच्या काही महिलांची तुम्ही छेड काढली, याच्यावर काय सांगाल?
तुम्हाला जे काही CCTV footage त्या ठिकाणी मिळालेले आहे ते पूर्णपणे त्यांनी मॅनिप्युलेट केलेले आहेत. मॅनिप्युलेट केले म्हणजे मी असं म्हणणार नाही त्यांनी बनवले, तयार केले. त्यांनी जे काही तुम्हाला CCTV footage दिले त्याच्यामध्ये डॉक्टरांनी जे दाखवलंय की लॉबीमध्ये त्यांच्यावर हल्ला झाला, पण तो काय झाला त्याच्या आधीची पार्श्वभूमी डॉक्टरांनी तुम्हाला का दाखवली नाही? डॉक्टर जसे गेटमधून त्यांच्या लाल गाडीतनं उतरून आतमध्ये आले, पायऱ्या चढल्या, मी तिथे एकटा उभा होतो, माझ्या तोंडावर इथे, कानावर इथे, व डॉक्टरांना माहिती होतं मी हार्टचा पेशंट आहे आणि त्यांना पूर्ण जाणीव असताना त्यांनी माझ्या छातीमध्ये इथं बुक्के मारले. हे का मारले? आणि ते बुक्के मारल्यानंतर माझ्या बरोबर जे माझे सहकारी गुंतवणूकदार आहेत गणेश घोरपडे हे माझ्या मदतीला धावून आले. आणि अशा वेळी जनरली कुणी असतं माझ्या जागेवर कुणी असतं तर आपण एकमेकांच्या मित्राच्या बचाव कार्यासाठी जातो. आता त्यांनी सांगितलं की त्यांच्या महिलांची छेडखान केली, तुम्ही जर त्यांचे जे काही व्हिडिओ फुटेज आहे ते मी पण तुम्हाला देतो. मी मोबाईलमध्ये कॅमेराद्वारे रेकॉर्डिंग पूर्ण प्रकरण केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये दिसतंय की आम्ही पोलिसांबरोबर एक्झिट होईपर्यंत, आम्ही एंटर होईपर्यंत आणि एक्झिट होईपर्यंत त्यांची जी मुलगी आहे जिच्यावर त्यांनी असं म्हटलंय की छेडखानी केली, ती हातामध्ये काठी घेऊन उभी आहे सुरुवातीपासून शेवटपर्यंत, तर तिच्यावर तिच्या छातीला हात लावण्याचा काय प्रश्न आला त्याच्यामध्ये आणि त्यांना धमकी देण्याचा काय प्रश्न आला त्याच्यामध्ये? आम्ही संपूर्णपणे जे काही केलंय ते सगळं लिगल आहे. माझ्याकडं मी फक्त माझी मागणी एकच आहे, डॉक्टरांनी जर का ती जागा माझी नाहीये, त्या वस्तू माझ्या नाही, तर त्यांनी मला ताबा पावती दाखवावी जी आमच्यात झालेलीच नाही. तर ती ताबा पावती डॉक्टरांनी पत्रकारांना दाखवावी, प्रशासनाला दाखवावी, किंवा मग नाहीये तुमच्याकडे ताबा पावती तर त्या वस्तू माझ्याच आहेत आणि माझ्याकडे त्या प्रत्येक एकूण एक गोष्टीचं एकूण एक गोष्टीचं बिल आहे साहेब, हे बघा, मी तुम्हाला दाखवू शकतो आणि हे सिरियल नंबर तुम्ही त्या वस्तूंशी तपासून पाहू शकता. याच्यामध्ये एकही गोष्ट माझ्याकडनं खोटी बोलली जातच नाहीये.
नंतर तुमच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. पुन्हा त्यांनी आज पत्रकार परिषदेत घेऊन अशी मागणी केली की दरोड्याचा गुन्हा देखील तुमच्यावर दाखल करण्यात यावा. याच्यावर काय सांगाल?
डॉक्टरांचं म्हणणं आहे की माझ्यावरती दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात यावा, पण मी माझ्याच वस्तू घेतल्यानंतर तो दरोडा कसा होऊ शकतो? आता डॉक्टर तुम्हाला अजून एक गोष्ट बोलले की 2002 वर्षापासनं ते काही नव्हतं ना, आता एक महिन्यापूर्वी असं झालं. तर अहो, मी पहिला माननीय मुख्यमंत्र्यांना तक्रार अर्ज केलेला आहे 10 ऑक्टोबर 2022ला. मी तेव्हापासून लढतोय आजपर्यंत. माझ्याकडे सगळ्या अर्जांच्या प्रती. हा माणूस मला जागेतही येऊ देत नाही तिथं आतमध्ये, आणि माझ्या वस्तूही देत नाही, पैसेही देत नाही. आणि हा लोकांना सांगतोय की दरोड्याचा गुन्हा दाखल करा. दरोड्याचा गुन्हा दाखल कोणावर होत असतो? आम्ही तुमच्या घरात घुसू. आता त्यांनी सांगितलं की माझ्या घरामध्ये आले ना, असं केलं आणि तसं केलं. अहो, घरामध्ये गेल्याचं पण CCTV footage असेल ना. त्या जिन्या पहिल्या ग्राउंड फ्लोअरपेक्षा वर पहिल्या मजल्यावर सुद्धा कुणी चढलं नाही, एक पायरी सुद्धा कुणी गेलं नाही वरती. आणि हे खुशाल सांगतायत की दरोड्याचा गुन्हा दाखल करा. आमच्याच वस्तू त्यांनी डांबून ठेवल्या, तेच चोरटे. आणि त्यांनी लोकांना सांगावं का त्यांनी दरोड्याचा गुन्हा दाखल करा. आम्हाला जर का त्यांच्या महिलांची छेडखानी काढायची असती किंवा काय करायचं असतं तर आम्ही त्या पद्धतीने न्याय मागितलाच नसता. माझ्याकडेही कागद आहेत. डॉक्टरांवरती डॉक्टरांचं राजकीय प्रभुत्व खूप चांगलं आहे. डॉक्टर आज ह्या मंत्र्याचा फोन आणतील, उद्या त्या SP साहेबांवरती कुठून ना कुठून प्रेशर बिल्टअप करतात. जर तुम्ही गुन्हा दाखल करण्याची परिस्थिती बघितली, पहिल्या दिवशी जो गुन्हा दाखल केलाय त्यांनी 9 तारखेला, तो गुन्हा दाखल केल्याची FIR ची कॉपी व लगेच 2 दिवसामध्ये त्यांनी 327 लावला त्यांनी. मग 327 त्यांनी लावला तर मग त्याच्यात पुरवणीमध्ये लगेच कलम ऍड झाला, कलम वाढवला. मग तो कलम त्यांनी त्यांच्या वकिलांशी संलग्न करून वाढवला ना, आणि तो कलम पोलीस प्रशासनावरती दबाव टाकूनच वाढवलेला आहे. आणि याच्यामध्ये डॉक्टरांना पूर्णपणे राजकीय सपोर्टच आहे. डॉक्टरांकडे कुठलाही कागद नाहीये. डॉक्टर जे काय डॉक्टरांनी कागद दाखवावेत, पत्रकारांना कागद दाखवावेत, मी सोडून देईल विषय. पण आज माझ्यासारख्या सर्वसामान्याला आत्महत्या करण्याशिवाय पर्याय राहिलेला नाहीये. इतके पैसे कोणाच्या घरात नसतात. हे सर्वसामान्य कुटुंबातले सगळेजण एकत्र येऊन आम्ही तो व्यवसाय सुरू केला होता. आणि डॉक्टरांना माझ्या डिग्रीविषयी प्रश्न आहे ना, तर मी माझे डॉक्युमेंट सादर करायला तयार आहे. तुम्ही मला जागा भाड्याने दिलीच कसं काय मग तेव्हा? जर तुम्ही असं म्हणतायत की यांच्याकडे यांच्या डिग्री तपासा, हे करा ते करा, तुम्ही माझे डॉक्युमेंट तुम्ही कुठंतरी चॅलेंज करा, मी सबमिट करतो तिथं डॉक्युमेंट.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.